8 डिसेंबरपासून सुरक्षा रक्षक संघटनेचे साखळी उपोषण. प्रलंबित समस्यांच्या अनुषंगाने सुरक्षा रक्षक कर्मचारी संघ महाराष्ट्र प्रदेश संघटनेतर्फे येत्या 8 डिसेंबरपासून हिवाळी अधिवेशन दरम्यान नागपूर येथे साखळी उपोषण करण्यात येणार आहे. सुरक्षा रक्षकांच्या संघटनेत रामटेकसह अनेक ठिकाणच्या कर्मचाऱ्यांचा समावेश असून न्यायासाठी अंतर्मंत्र्यांसह अनेक अधिकाऱ्यांच्या कार्यालयाचे उंबरठे झिजवूनही न्याय न मिळाल्याने टोकाची भूमिका घेत संघटनेच्या वतीने हिवाळी अधिवेशन दरम्यान साखळी उपोषणाचं पाऊल उचलण्यात आल्याचं यावेळी सुरक्षा रक्षक संघटनेच्या वतीने माहिती देताना सांगण्यात आलंय. उल्लेखनीय म्हणजे येत्या 8 डिसेंबरपासून हिवाळी अधिवेशन सुरू होत आहे. त्यामुळे नागपूरला मिनी मंत्रालयाचं स्वरूप येणार आहे. तेव्हा प्रलंबित समस्या आता तरी मार्गी लागतील अशी संघटनेला आस आहे. येत्या 8 डिसेंबरपासून सुरू होत असलेल्या नागपूर हिवाळी अधिवेशन 2025 वर संघटनेने विदर्भातील सुरक्षा जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळातील कार्यरत सुरक्षा रक्षकांच्या प्रलंबित विषयांना घेऊन संघटनेचे अध्यक्ष ओमप्रकाश उर्फ मुन्ना यादव, संघटन प्रभारी गजानन गटलेवार, मार्गदर्शक शंकरराव पहाडे, महामंत्री रवी कुलरकर यांच्या नेतृत्वाखाली साखळी उपोषण करण्याचे निर्धारित करण्यात आले आहे. या उपोषणामध्ये नागपूरसह गोंदिया, भंडारा, वर्धा, चंद्रपूर जिल्ह्यातील सुरक्षा रक्षक, पदाधिकारी, सभासद उपस्थित राहणार असून शासनाच्या विरोधात घोषणा देणार असल्याचं आणि शासनाचं लक्ष वेधण्यासाठी प्रयत्न करणार आहे. उल्लेखनीय म्हणजे सन 2022 पासून संघटनेमार्फत शासन स्तरावर अनेक बैठकी झाल्या, परंतु विषय काही मार्गी लागले नाही. स्थानिक मंत्री महोदयांनी सुद्धा प्रलंबित असलेल्या विषयावर सकारात्मकता दाखवली असली तरी मात्र कामगार विभागातील वरिष्ठ अधिकारी अंमलबजावणी करीत नसल्याने संघटनेचा मोठा हिरमोड झालेला आहे. याच निराशेपोटी संघटनेच्या वतीने नागपूर येथे येणाऱ्या हिवाळी अधिवेशनावर सोमवार दिनांक 8 डिसेंबरच्या सकाळी 9 वाजतापासून साखळी उपोषण करण्यात येणार आहे. जनता टाइम्स आणि जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.